बिंदास.
औरंगाबाद जिल्ह्यातील खुलताबादेमध्ये हर्षवर्धन जाधव यांची तुफान फटकेबाजी पाहायला मिळाली. लोकसभेच्या निवडणुकीच्या तारखा जसजशा जवळ येत आहेत तसतसं वातावरण चांगलंच तापत आहे. शिवस्वराज्य बहुजन पक्षाचे उमेदवार हर्षवर्धन जाधव यांची भद्रा मारुती समोरील चौकात सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत हर्षवर्धन जाधव यांनी खासदार चंद्रकांत खैरे यांच्यावर सडाडून टीका करत 20 वर्षापासून जिल्ह्याची केलेली दयनीय अवस्था व दोन समाजात तेढ निर्माण करून सत्ता उपभोगली, ज्यावर तुफान फटकेबाजी केली. यावेळी शिवसेनेचे माजी तालुका प्रमुख कारभारी जाधव, जय बाबाजी भक्त परिवाराचे जिल्हा प्रचार प्रमुख राजेंद्र पवार, माजी नगरसेवक अनिस जहागीरदार, माजी सभापती शेरुबाई अनिल मिसाळ, राजू चव्हाण यांच्यासह मोठ्या संख्येनं युवक व मतदार वर्ग उपस्थित होता. टीम MH बिंदास करिता प्रतिनिधी बाबासाहेब दांडगे, खुलताबाद, औरंगाबाद.
बिंदास.